वलांडीतील मार्केटमध्ये दुकानफोड प्रकरण, देवणी API कडून तपास शोध चालू. वलांडी येथील निलंगा उदगीर राज्यमार्गावर असलेल्या मार्केट परिसरात Aditya machinery, Kisan mart, Radhe Krishna mobile shoppe, Morya online centre यांच्यासह तीन दुकानांमध्ये चोरी झाल्याची घटना गुरुवारी मध्यरात्री अंदाजे 12 ते 2 च्या सुमारास झाली असून शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास दुकानदारांनी आपले दुकान उघडून पाहिलं असता वरील पत्रे काढून चोरट्यांनी आत प्रवेश करून आदित्य मशिनरीचे दत्ता चामे यांचे कॉपर केबल रोल याची अंदाजे किंमत जवळपास 1.5 ते 2 लाखापर्यंत असल्याचे आदित्य मशिनरीचे मालक दत्ता चामे यांनी सांगितलं. तर गल्ल्यातील 5 ते 6 हजार रुपये चिल्लर असलेले तेही चोरून घेतले आहेत. तर मोबाईल शॉपीमधील हेडफोन व स्मार्ट वॉच यासह 10 ते 15 हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला आहे. तर मोरया ऑनलाईन सेंटरमधील एक लॅपटॉप अंदाजे रक्कम 18 ते 20 हजार रुपये किमतीचा चोरून नेला आहे. अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास दुकानावरील पत्रे उघडून तोडून दुकानातील साहित्याची चोरी केल्याची घटनेची माहिती मिळताच देवणी पोलीस ठाण्याचे API Bhimrao Gaikwad घटनास्थळी दाखल झाले. तपासाची दिशा अधिक स्पष्ट व्हावी म्हणून गुन्हे शोधण्यासाठी फिंगरप्रिंटची पूर्ण तपासणी केली आहे. पोलीस पथकाने घटनास्थळाची पाहणी करून आवश्यक पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. दुकानफोडीत नेमक्या कोणत्या वस्तू चोरीस गेल्या याचा तपशील पोलीस घेत आहेत. परिसरातील CCTV footage तसेच साक्षीदाराच्या माहितीवरून आरोपीचा शोध जलद गतीने सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे मार्केट परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पोलीस प्रशासनाने सुरक्षा उपाययोजना वाढवण्याचं आश्वासन दिलं आहे. तर वलांडी दूरक्षेत्राला अधिकची पोलीस कर्मचारी वाढवण्याची व्यापाऱ्यांसह परिसरातील नागरिकांची मागणी सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांच्याकडे केली आहे. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा.